आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी जनावरांचं संगोपन हे बंदिस्त गोठ्यात केलं जातं आणि बंदिस्त गोठ्यामुळे जनावरांचं शेण, मलमूत्र आणि खाद्य सांडल्यामुळे गोठ्यात आजारांचा फैलाव वाढण्याची शक्यता असते. याशिवाय गोठ्यात जनावरांसाठी त्रासदायक असलेल्या बाह्य परजीवींचं प्रमाणही वाढतं. परजीवींच्या नियंत्रणासाठी आणि जनावरांचं चांगलं आरोग्य राखण्यासाठी सोपी पद्धत म्हणजे खरारा करणं. जनावरांना खरारा करण्याचे फायदे काय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पशु व्यवस्थापनामध्ये खरारा म्हणजेच ग्रूमिंग करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. खरारा केल्यानं जनावरांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांच्या मानसिकतेवर देखील चांगला परिणाम होतो. नियमित खरारा, कातडीची देखभाल, खुरांची काळजी आणि बाह्य परजीवींचं नियंत्रण हे महत्त्वाचं आहे. यामुळे जनावरे शारीरिकदृष्ट्या मजबूत आणि उत्पादनक्षम राहण्यास मदत होते. खरारा केल्याने जनावरांची त्वचा निरोगी राहते. जनावरांना झालेल्या जखमा किंवा आजारांची लक्षणे लवकर शोधण्यास मदत होते. लगेच उपचार देखील करता येतात. संसर्गाचा धोका देखील कमी होतो. रक्तभिसरण आणि त्वचेच्या आरोग्याला देखील चालना मिळते. खरारा केल्यामुळे पशु आणि मालकामध्ये परस्पर संवाद होतो. त्यामुळे जनावरांतील तणाव कमी होऊन जनावरे शांत आणि संयमी होतात. सतत संवाद केल्यामुळे पालकांचं जनावरांसोबतचं नातं अजून जास्त घट्ट होतं. त्यामुळे जनावरांची हाताळणी आणि तपासणी करणंही सोपं होतं. परजीवी म्हणजे जंत आणि गोचीड, गोमाशी, पिसवा आणि उवा हे बाह्य कीटक परजीवींच्या प्रादुर्भावामुळे जनावरे अस्वस्थ राहतात. जंतांमुळे जनावरांचं कुपोषण होतं. बाह्य परजीवी किड्यांमुळे जनावरांमध्ये आजाराचा प्रसार होतो आणि जनावरे अशक्त देखील होतात. प्रतिकारक शक्ती कमकुवत होते. हे लक्षात घेऊन परजीवींचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. उपचारांमध्ये जंतनाशकाचा वापर याचबरोबरीनं खरारा करणं हा प्रतिबंधात्मक उपाय महत्त्वाचा आहे. खरारा केल्याने संपूर्ण त्वचेमध्ये नैसर्गिक तेल प्रसारित होण्यास मदत होते, ज्यामुळे चमक आणि गुणवत्ता सुधारते. विशेष करून लांब केस असलेल्या प्राण्यांमध्ये केसांचा गुंता टाळता येतो. मेंढ्या आणि ससा यांच्या विशिष्ट जाती लोकर किंवा फरसाठी वाढविल्या जातात. त्यांच्यामध्ये खरारा केल्यामुळे गुणवत्ता चांगली राहते. जाड कातडी असलेल्या जनावरांमध्ये उष्णतेच्या ताणापासून बचाव राहण्यासाठी खरारा महत्त्वाचा आहे. जास्तीचे केस काढून किंवा मेंढ्यांमध्ये जाड लोकरीची कापणी महत्त्वाची ठरते. शरीराचे तापमान जास्त प्रभावीपणे नियंत्रित करण्यास मदत होते. त्यामुळे उष्ण हवामानात उष्णतेशी संबंधित आजाराचा धोका देखील कमी होतो. त्यामुळे जनावरांच्या चांगल्या आरोग्यासाठी नियमित खरारा करण्याला प्राधान्य द्या. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.